नमस्कार मित्रांनो, zillaparishad निवडणूक आता महाराष्ट्रामध्ये लागलेली आहे आणि अर्थात आपल्याकडे इच्छुकांची भाऊगर्दी काही कमी नाही आहे. वेगवेगळे पक्ष आहेत, गट आहेत, तट आहेत, सगळं काही आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याच जणांना उमेदवारी सुद्धा मिळणार आहे. परंतु ही निवडणूक लढवायची कशी? फॉर्म भरण्यापासून ते इलेक्शनचं कॅम्पेनिंग करण्यापर्यंत, निवडणूक लागल्यापासून ते निवडणूक जिंकेपर्यंत कुठल्या कुठल्या स्ट्रॅटेजीज असल्या पाहिजे, आपण काय केलं पाहिजे, काय नको करायला, सोशल मीडियाच्या माध्यमाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या मतदारांपर्यंत कसं पोचायचंय, नेमकं कुठल्या मुद्द्यांबद्दल आपण बोललं पाहिजे आणि कुठल्या मुद्द्यांना आपण टाळलं पाहिजे, या निवडणुकीच्या इत्थंभूत सगळ्या स्ट्रॅटेजीजसाठी आम्ही आपल्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहेत. आम्ही टीम गोष्ट छोटी डोंगराएवढी आपलं सोशल मीडिया हँडलिंग, त्यासोबतच आपले वेगवेगळे मार्केटिंगच्या ज्या स्ट्रॅटेजीज असतात, आपल्या मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठीच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज असतात. आणि निवडणूक ही म्हणजे फक्त हवा करण्याची नसते, निवडणूक ही जिंकण्यासाठी लढवायची असते. तर जिंकण्यासाठी काय काय आपण केलं पाहिजे या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपल्याला खाली दिलेल्या या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. आम्ही आपल्याला फॉर्म भरण्यापासून तर निवडणूक जिंकेपर्यंत सगळी मदत करणार आहोत. आणि ही मदत जर तुम्हालाही हवी असेल, तुम्हालाही या निवडणुकीमध्ये जिंकायचं असेल, या निवडणुकीमध्ये तुम्हाला वेगवेगळे मार्ग जर वापरायचे असतील तर आम्ही आपल्या सोबत असू. फोन करा, आम्ही नक्कीच आपल्याला मदत करू. भेटूया आपण या निवडणुकीच्या तयारीसाठी. धन्यवाद.